नव्याण्णव टक्के लोक ह्या चुका करतात, याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये त्यांचं लाईट बिल जास्त येतं. चार अशा ट्रिक आणि एक बोनस ट्रिक तुम्हाला सांगतोय ज्याच्यामुळे तुमच्या या उन्हाळ्यामध्ये लाईट बिल नक्कीच कमी येईल. नंबर एक, आपल्या सर्वांनाच ही वाईट सवय असते, आपलं काम झालं की आपण स्विच ऑफ करायची विसरतो, ज्याच्यामुळे थोडीशी लाईट कन्झ्युम होत राहते. तर तसं करू नका, तुमचं काम झालं की स्विच ऑफ करून द्या. नंबर दोन, अजूनही काही लोक जुने चाळीस वॅटचे बल्ब आणि लाईट्स वापरत आहेत. तर आजकाल बाजारामध्ये वीस वॅटचे एल ई डी बल्ब आणि पाईप्स अवेलेबल आहेत जे विजेची बचत करतात, तर ते वापरा. ए सी वापरणारे लोक, हे खूप महत्त्वाचं आहे, त्यांनी त्यांचे जे टेम्परेचर आहे ए सीचं ते चोवीस डिग्रीवरती सेट करायचं आहे. आता याच्यामुळे काय होतं की वेळोवेळी तो ऑफ होत राहतो आणि विजेची इथं बचत होत राहते. कॉम्प्युटर आजकाल आपण सगळेच वापरतो. आता जर तुम्ही कॉम्प्युटरवरती काम झाल्यानंतर स्टँड बाय मोडवरती बरेच लोक तो ठेवतात, तर त्याच्यामुळे देखील लाईट जास्त कन्झ्युम होत राहते. तुमचे जे प्लग्स आहेत ते ऑफ करा. कॉम्प्युटर शक्यतो जर तुम्ही तास दोन तासानंतर वापरणार असाल तर तो पूर्ण ऑफच करून द्या, शट डाऊन करा. बाजारात आज फाईव्ह स्टार रेटिंगवाले इलेक्ट्रॉनिक उपकरणं अवेलेबल आहेत, यातले प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता. थोडंसं हे कॉस्टली असतात, पण ह्याच्यामुळे काय होतं की लाईट बिल जे आहे थोडंसं विजेची बचत होते. तर ह्या ज्या ट्रिक्स आहेत त्या ह्या उन्हाळ्यात तुम्ही वापरून तुमचं लाईट बिल नक्कीच कमी करू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण त्यांना देखील याची मदत होईल. आणि आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करून घ्या.